नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
एका कपात आनंद अफाट, खास पुणेरी चहाची चव आता जत शहरामध्ये चाखायला मिळणार आहे. मंगळवार नऊ जुलै रोजी पुणेरी अमृततुल्य चहा या पेढीचं उद्घाटन टी व्ही सिरियल कलाकार अतुल कुडले अर्थात झी टी व्हीवरील शत्रुघ्न निंबाळकर यांच्या हस्ते व जत तालुक्यातील मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. पाहूया या संदर्भात देण्यात आलेली माहिती.
हाय, नमस्कार. जमगे कॉम्प्लेक्समध्ये संभाजी चौक येथे जत पुणेरी अमृततुल्य जत टी पॅराडाईज हे सुरू होत आहे. येणाऱ्या नऊ तारखेला म्हणजे मंगळवार मंगळवार नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी पुणेरी अमृततुल्य जत टी पॅराडाईज हे चहाचा पॉइंट सुरू होत आहे. ह्यासाठी तुम्हा सर्वांना सस्नेह आमंत्रण. ह्या उद्घाटन सोहळे शत्रुघ्न निंबाळकर स- कलाकार आहेत, टी व्ही सिरियलमध्ये त्यांचे सिरियल्स असतात, ते हे उद्घाटन करण्यासाठी पुण्यावर येत आहेत. तसेच माजी आमदार जगताप साहेब, रवी तम्मनगौडा पाटील साहेब, सुरेश शिंदे सरकार, संजय कांबळे साहेब, अतुल कांबळे साहेब आणि मान्यवर याच्यासाठी म्हणून तेही आगमन करणार आहेत. तर आपणही यावे ही विनंती. आपणही या एका कपात आनंद अफाट येऊन चहाचा एक घोट घेऊन आनंदाचा अनुभव घ्यावे आणि ह्याच्या उद्घाटनासाठी सर्वांनी सहपरिवार यावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल विठ्ठल कुडले म्हणजेच लाखात एक आमचा दादा मधला शत्रुघ्न जालिंदर निंबाळकर तुमच्या भेटीला येतोय. पुणेरी अमृततुल्य एका कपात आनंद अफाट यांच्या नवीन शाखेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी सांगलीमध्ये येतोय. सांगलीमध्ये म्हणजे कुठं? छत्रपती संभाजीराजे चौक, जमगे कॉम्प्लेक्स, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. इकडं नऊ जुलैला सायंकाळी चार वाजता आपली भेट होईल. तुम्ही नक्की या, आवर्जून या. मी पण येतोय. आमचे निमंत्रक महेश शिवनूर आणि तसंच संचालक स्वप्नील उकरंडे यांचं मनपूर्वक आभार, कारण का त्यांनी मला इथं आमंत्रित केलं. तर नक्की भेटू. यायला जमल ना तुम्हाला? जमवावंच लागेल, अवघड होईल. तर भेटू, धन्यवाद.